श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र नवरात्रीत बघा देवीची ओटी कशी भरावी, का भरावी, त्याचबरोबर कोणकोणतं साहित्य असावं याचीच माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चैत्र नवरात्र सुरू झालेलं आहे. ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्र साजरं करतो त्याचप्रमाणे चैत्र नवरात्र देखील साजरं केलं जातं. तर बघा तुम्ही घट बसवला असो किंवा नसो तरी देखील नवरात्रीच्या या अष्टमीच्या दिवशी देवीची ओटी आवर्जून भरावी. ती कशी भरावी, का भरावी तेच या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रा वार शनिवार या दिवशी आहे. बघा चैत्र नवरात्रीतील ही अष्टमी तिथी. तर मा मातृत्व प्राप्तीसाठीचा आशीर्वाद हाच प्रतिकात्मक अर्थ ओटी भरण्याच्या पद्धतीमध्ये आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळालं तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून देखील नवरात्रीच्या अष्टमीला किंवा एखाद्या शुभ दिवशी बघा तुम्ही नारळाने देवीची ओटी भरली जाते. तर ही ओटी कशी भ भरावी, कधी भरावी? पूर्वी घरी आलेल्या सुवासिनीला ओटी भरल्याशिवाय पाठवत नसत. ओटी भरणे हा आपल्या भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार आहे. तर सुवासिनीला स संतती प्राप्त व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतती प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे प्रतिकात्मक स्वरूप मानले जाते. एवढेच नाही तर हा सौभाग्यवतीचा आदर सत्कारही असतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळाले तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून देखील नवरात्रीत अष्टमीला किंवा बघा एखाद्या शुभ दिवशी तुम्ही खणा नारळाने देवीची ओटी भरता. त्याचबरोबर बघा ही ती कशी भरतात तर तर का भरतात तेच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर देवीची ओटी का भरतात? तर ओटी म्हणजे काय? तर नाभीखालचे पोट म्हणजे जिथे स्त्रियांचे गर्भाशय असते तो भाग, यालाच ओटीपोट असं म्हण असंही म्हणतात. ज्याप्रमाणे मातीमध्ये नवनिर्मितीचे सामर्थ्य असते त्याचप्रमाणे स्त्रियांच्या ओटीत म्हणजेच तिच्या गर्भाशयात नवनिर्मितीचे वंशवृद्धीचे सामर्थ्य असते. म्हणून केवळ विवाहित स्त्रियांचीच ओटी भरली जाते. स्त्री जीवनातील हा अतिशय महत्त्वाचा विशेष आहे. बघा याला खूप विशेष असे महत्त्व आहे. विवाहित स्त्रीची कूस उजावी, तिची ओटी भरावी, फुलावी, फळावी म्हणून ओटी भरून स्त्रीचे मातृत्व लाभण्यासाठी ते बघा हे केलं जातं. एका अर्थाने हा स्त्रीच्या मातृत्वाचा, तिच्या सर्जनशीलतेचा आपल्या संस्कृतीने केलेला एक प्रकारे गौरव असतो. ओटी भरण्याची पद्धत लग्न समारंभातील त्यात बघा विधीत होतो. ग्रामीण भागात यालाच फळ भरणे असंही म्हटलं जातं. मातृत्व प्राप्तीसाठीचा आशीर्वाद हाच प्रतिकात्मक अर्थ या पद्धतीमध्ये आहे. माहेराहून सासरी जाणाऱ्या मुलीची ओटी भरली जाते. ओटी भरण्यासाठी बघा अखंड तांदूळ, सुपारी, श्रीफळ, खोबरे, लेकरुवाळे, हळकुंड, हळद, कुंकू, पाच प्रकारची फळं इ बघा त्याचबरोबर काहीतरी बघा दक्षिणा म्हणून ठेवली जाते. वेणी किंवा फूल ठेवलं जातं. सौभाग्याच्या वस्तू ठेवल्या जातात. त्या इत्यादी साध बघा हे सामान ठेवून वापरलं जातं. नवविवाहिता असेल तर या पद्धतीला खूप महत्त्व आहे. पाच सुवासनी तिची ओटी भरतात. एक एक स्त्री पुढे येऊन तिच्या पदरात ओटीच्या वस्तू टाकतात आणि कालांतराने बघा तिला संतती प्राप्ती झाल्यानंतर जितक्या सुवासिनी उपलब्ध असतील त्या ओटी भरतात. तसंच ऋतुमास चालू असेपर्यंत ही पद्धत महत्त्वाची आहे. ओटी भरण्यासाठी ज्या वस्तू वापरल्या जातात त्यांनाही प्र प्रतिकात्मक अर्थ आहे. ज्या वस्तू मांगल्य, प्रेम, अखंडता, अक्षयता, विघ्न ना विघ्न निवारक, त्याचबरोबर सौभाग्यदायक, आरोग्यवर्धक, शुभदायी आहेत त्याच वस्तू बघा यामध्ये वापरल्या जातात. प्राचीन काळापासून ते आजच्या आधुनिक काळातही ही रूढी अजूनही समाजजीवनात पाळली जाते. यावरूनच बघा ओटी भरण्याला खूप महत्त्व आहे. तर देवीची ओटी भरताना काय नियम पाळावे ते देखील जाणून घेऊया. देवीची ओटी भरताना सहावारी साडीऐवजी नऊ नऊवारी साडी आणि खण प्रामुख्याने अर्पण केला जातो. देवीला सहावारीऐवजी नऊवारी साडी अर्पण करण्यामागे देखील शास्त्र हेच आहे की ही देवीच्या नऊ रूपांची पूजा असते. तसेच देवीला अर्पण केला जाणारा त्रिकोणी खण हा ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांच्या शक्तीचे प्रतीक मानले जाते. देवीला अर्पण करावयाची जी साडी असते ती रेशमी असावी. देवीच्या मूर्तीतून निघणाऱ्या ज्या लहरी त्या रेशीम वस्त्रात शोषून घेतल्या जाऊ शकतात. त्यावर खण व ओटीचे साहित्य ठेवावे. श्रीफळ अर्थात नारळाची शेंडी देवीच्या दिशेकडे ठेवावी आणि देवीला ओटी बघा स्वीकार कर असे सांगून आपल्याला मिळालेल्या सौभाग्याप्रती देवीचे आभार मानावेत.
आणि तिची कृपादृष्टी कायम आपल्यावर राहावी अशी प्रार्थना करावी. तर त्या देवीच्या ओटीमध्ये काय काय साहित्य असावं, तर रेशमाची नऊवारी साडी, खण, त्यानंतर अखंड तांदूळ असावेत, त्यानंतर नारळ असावा पाण्याचा बघा, त्यानंतर एकतरी फळ असावं बघा, आणि त्यानंतर बघा फूल किंवा वेणी असावी, सौभाग्याची वस्तू. मग तुम्ही बघा अगदी मेहंदीचा कोन, बांगड्या, हळद कुंकू तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर दक्षिणा जी आहे ती ठेवायची आहे आणि तांबूल जो आहे तो देखील, तांबूल म्हणजेच पानाचा विडा जो आहे तो देखील ठेवायचा आहे. अशा पद्धतीने देवीची ओटी जी आहे ती भरायची आहे. हा एक आपला कुलाचार आहे. आपल्या बघा देवीची ओटी भरणं म्हणजे आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते. आता तिच्या बघा मूळ स्थानावर जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरातल्या घरात आपल्या घरात देवीचा बघा मूर्ती असेल, फोटो असेल, टाक असेल तर तिच्यासमोर ही ओटी जी आहे ती ठेवायची आहे. परंतु तिचा मान सन्मान जो आहे तो आवर्जून करायचा आहे. चैत्र नवरात्र ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रामध्ये करत असतो ना, अगदी त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रीमध्ये देखील आपल्या बघा कुलदेवीची ओटी ही आवर्जून भरायची आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.